नमस्कार मित्रांनो, priya marathe अचानक आपल्यातून जाणे खरंच आपल्यासाठी एक प्रेक्षक म्हणून, तिचा एक चाहता म्हणून खूप धक्कादायक होतं. priya marathe एक नाव जे मराठी आणि हिंदी टेलिव्हिजनच्या जगात तिच्या स्मितहास्यासाठी आणि अभिनयासाठी ओळखलं जात होतं. तिच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील हास्य हे नेहमीच तिच्या जीवनातील सकारात्मकतेचं प्रतीक होतं. येऊ कशी कशी मी नांदायला आणि पवित्र रिश्ता यासारख्या मालिकेमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेल्या प्रियाचा प्रवास अनेक चढउतारांनी भरलेला होताच. पण पडद्यामागे तिच्याविषयी एका वेगळ्याच संघर्षाने ग्रासले होते, ज्याची कल्पना तिच्या चाहत्यांना नव्हतीच. ही कहाणी आहे अशा एका अभिनेत्रीची जिने शेवटच्या श्वासापर्यंत एका दुर्धर आजाराशी गुंज दिली आणि तरीही तिने आपल्या चेहऱ्यावर तेज, जगण्याची उमेद कधीच गमावली नाही. तिच्या आयुष्याच्या या अनपेक्षित शेवटच्या प्रवासाने तिच्या चाहत्यांना दुःखाच्या गर्तेत लोटलं, पण तिच्या लढ्याने प्रत्येकाला विचार करायला लावला. मंडळी, priya marathe यांनी मराठी व हिंदी अशा दोन्ही टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं होतं. priya marathe यांनी आपल्या अभिनयाच्या प्रवासाची सुरुवात मराठी टेलिव्हिजनमधूनच केली. त्यांची पहिली मालिका या सुखांनो या 2005 मधली होती, ज्यात त्यांनी पावनी अधिकारीची भूमिका साकारली. त्यानंतर त्यांनी चार दिवस सासूचे या गाजलेल्या भूमिकेत सोना अशोक देशमुखची भूमिका केली. या मालिकेमुळे त्यांना मराठी इंडस्ट्रीत, मराठी लोकात घराघरात ओळख मिळाली. हिंदी टेलिव्हिजनमध्ये पदार्पण आणि यश. जसं की मराठी मालिकेमध्ये यश मिळाल्यावर त्यांनी हिंदी टेलिव्हिजनमध्ये प्रवेश केला. कसम से 2006मध्ये एकता कपूरच्या कसम से या मालिकेत विद्या बाली ही भूमिका साकारून त्यांनी हिंदीमध्ये पदार्पण केलं होतं. पवित्र रिश्ता या लोकप्रिय मालिकेत वर्षाची भूमिका साकारून त्यांनी हिंदी प्रेक्षकांची मनं जिंकली. या भूमिकेमुळे त्यांना देशभरात ओळखले जाऊ लागलं. त्याबरोबरच बडे अच्छे लगते है या मालिकेतही त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली होती. त्यासोबतच मित्रांनो, साथ निभाना साथिया या मालिकेत भवानी राठोड ही त्यांची नकारात्मक भूमिका खूपच गाजली. या भूमिकेने त्यांच्या अभिनयाची वेगळी बाजू प्रेक्षकांसमोर आणली होती. इतर महत्त्वपूर्ण मालिका आणि भूमिका, जसे की priya marathe यांनी अनेक मराठी व हिंदी मालिकेमध्ये विविध प्रकारच्या भूमिका केल्या. तू तिथे मी यामध्ये प्रिया मोहिते, येऊ कशी कशी मी नांदायला, तुझेच मी गीत गात आहे यामध्ये मोनिका कामत, स्वराज्य रक्षक संभाजी यामध्ये गोदावरी, स्वराज्य जननी Jijamata यामध्ये Raibhagan यासारख्या मालिकेमधून त्यांच्या भूमिका खूपच गाजल्या होत्या.
देखा है, उसकी लाइफ की जर्नी देखी है and I truly believe that she is a real fighter.
तुझेच मी गीत गात आहे मालिकेतील मोनिकाची खलनायकाची भूमिका प्रेक्षकांना खूपच लोकप्रिय झाली होती. त्यासोबतच हिंदीमध्ये मग सावधान इंडिया, भारत का वीरपुत्र, महाराणा प्रताप यासारख्या मालिकेमध्येही त्यांनी काम केलं होतं. टेलिव्हिजनसोबतच त्यांनी चित्रपटातही काम केलं.
Hi guys, this is Priya.
त्यांनी Vighnaharta, Mahaganpati आणि ती आणि इतर यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या होत्या.
तसंच कॉमेडी सर्कससारख्या शोमध्ये सहभाग घेऊन त्यांनी आपल्या विनोदी अभिनयाची झलक दाखवली होती.
मैं अंकिता को बहुत सालों से पहचानती हूँ.
मंडळी, priya marathe यांची अभिनय कारकीर्द विविध प्रकारच्या भूमिकांनी समृद्ध केली होती.
मैंने उसका स्ट्रगल देखा.
त्यांनी सकारात्मक, नकारात्मक, विनोदी अशा सर्व प्रकारच्या भूमिकांना न्याय दिला होता. त्यांच्या निधनापूर्वी त्यांची शेवटची भूमिका तुझेच मी गीत गाता आहे या मालिकेची होती, जी त्यांना प्रकृतीच्या कारणामुळे मध्येच सोडावी लागली. मित्रांनो, priya marathe यांचं वैयक्तिक जीवन हे त्यांच्या चाहत्यांसाठी खूपच नेहमीच कुतूहलाचा विषय होता. priya marathe यांचे लग्न प्रसिद्ध अभिनेते आणि लेखक श्रीकांत मोघे यांच्या मुलासोबत म्हणजे shantanu moghe यांच्यासोबत झालं होतं. त्यांच्या लग्नाबद्दल आणि त्यांच्या नात्याबद्दल व्हिडिओमध्ये माहिती दिलीच आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनाबद्दल अनेक गोष्टी माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर समोर आल्या आहेत. या व्हिडिओमध्ये त्यांच्या नात्यातील काही पैलूंवर प्रकाश टाकण्यात आला आहे. त्यांचे वैयक्तिक आयुष्य, त्यांच्या नात्यातील चढ उतार हे त्यांच्या सार्वजनिक जीवनापेक्षा वेगळे होते. त्यांच्या वैयक्तिक जीवनातील काही घटना त्यांच्या अभिनय कारकिर्दीवरील परिणाम करताना दिसल्या, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये चिंता वाढली होती. प्रिया आणि शंतनू यांची प्रेमकहाणी तर एका कॉमन मैत्रिणीमुळेच सुरू झाली होती. एका पार्टीमध्ये त्यांची पहिली भेट झाली आणि त्यानंतर त्यांची मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. shantanu moghe स्वतः अभिनेते आहेत. ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे यांचे पुत्र आहेत. त्यांनी प्रियाला एका खास क्षणी गुडघ्यावर बसून फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज केला होता. या रोमॅन्टिक प्रपोजलला प्रियाने लगेच होकार दिला. मित्रांनो, 24 एप्रिल 2012 रोजी या दोघांचा विवाह झाला आणि एका नव्या आयुष्याला सुरुवात झाली. त्यांचे वैवाहिक आयुष्य केवळ प्रेमच नाही, तर मैत्री आणि एकमेकांचा आदर यावर आधारभूत होते. प्रिया आणि शंतनू यांनी आपल्या नात्यात एकमेकांना नेहमीच खंबीरपणे साथ दिली आहे. शंतनू अनेकदा प्रियाला आपली बेस्ट फ्रेंड असे संबोधत असे, ज्यामुळे त्यांच्या नात्यातील मैत्री किती घट्ट होती हे दिसून येतं. ज्या मुलाखतीत शंतनूने प्रियाच्या मेहनतीचं खूप कौतुक केलं होतं. प्रियाने स्वतःच्या कमाईतून मुंबईत घर घेतलं होतं, त्याचा त्यांना खूप अभिमान होता. जेव्हा प्रियाला कॅन्सरचे निदान झाले तेव्हा शंतनू तिच्यासोबत शेवटपर्यंत उभे होते.
किमोथेरपीमुळे प्रियाचे केस गळू लागले तेव्हा ती खूप अस्वस्थ झाली होती. या अवस्थेत तिला कुणीही पाहू नये असे तिला वाटत होते. म्हणून शंतनूने तिच्यासाठी एक खास व्यवस्था केली होती. त्याने अनेकदा अनेकांना तिच्यापासून दूर राहण्याची विनंती केली, जे त्यांच्यातील अतूट प्रेम आणि काळजीचं प्रतीक होतं. प्रियाचे तिच्या सासरच्या कुटुंबासोबतचे नाते खूपच गोड होते. विशेषतः तिचे सासरे दिवंगत अभिनेत्री श्रीकांत मुळे यांच्यासोबतचे तिचे संबंध खूप चांगले होते. श्रीकांत मोघे यांच्यावर सुनेवर खूप प्रेम करायचे आणि ते तिला नेहमीच पाठिंबाही द्यायचे. प्रियाच्या आयुष्यातील प्रत्येक सुखदुःखामध्ये तिचे सासरचे कुटुंब तिच्यासोबत होते. त्यांच्यातील हे भावनिक नाते हेच दर्शवते की प्रियाने फक्त एक चांगला जोडीदार नव्हे, तर एक प्रेमळ कुटुंबही मिळवले होते. priya marathe मित्रांनो, त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर केवळ प्रेक्षकांची मने जिंकली नाहीत, तर त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या अभिनयाच्या कौशल्याची दखल घेत मराठी व हिंदी दोन्ही माध्यमांमधून त्यांना ओळख मिळाली. विशेषतः मराठीमधील विविध पुरस्कार सोहळ्यांमध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख अनेकदा उत्कृष्ट अभिनेत्री, उत्कृष्ट नकारात्मक भूमिकेसाठी करण्यात आला.
साथ निभाना साथिया, तुझेच मी गीत गात आहे यासारख्या मालिकांमधील त्यांच्या नकारात्मक भूमिका इतक्या प्रभावी होत्या की त्यांना प्रेक्षकांचा द्वेषही मिळाला, जो एका खलनायकाच्या भूमिकेचे यश मानले जाते. याच भूमिकेमुळे त्यांना अनेक पुरस्कारही नामांकन मिळाले. त्यांचे कामाची गुणवत्ता, अष्टपैलुत्व त्यामुळे या कलाविश्वात एक सन्मानित अभिनेत्री म्हणून ओळखल्या जात होत्या. मित्रांनो, priya marathe यांच्या निधनानंतर मराठी आणि हिंदी चित्रपटातील अनेक कलाकार हादरलेच. त्यांनी सोशल मीडिया आणि मुलाखतींमधून आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या काही जवळच्या सहकाऱ्यांच्या दिलेल्या प्रतिक्रिया, जसे की सुबोध भावे, priya marathe यांचा चुलत भाऊ आणि तुझं भेटशी नव्याने या मालिकेतील सहकलाकार सुबोध भावे यांनी अतिशय भावूक पोस्ट केली आहे. priya marathe एक उत्तम अभिनेत्री होती. काही मालिका आणि चित्रपटात माझी सहकलाकारही, पण माझ्यासाठी त्यापेक्षाही महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं. प्रिया माझी चुलत बहीण, असे सांगून त्यांनी आपल्या नात्याची खोली व्यक्त केली. त्यांनी पुढे लिहिले की ती एक लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. सुबोध भावेंनी तू भेटशी नव्याने मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान प्रियाला पुन्हा आजाराचा त्रास सुरू झाल्याचे नमूद केले होते. अंकिता लोखंडे, पवित्रा रिश्ता मालिकेत priya marathe सोबत काम केलेली आणि तिची जवळची मैत्रीण असले की अंकिता हिने एक हृदयस्पर्शी पोस्ट शेअर केली. तिने लिहिले आहे, माझ्या प्रिय वेडी, तू माझ्या हृदयात आठवणीत कायम राहशील.
पण ते कशासाठी? प्रत्येक सूरजसाठी, प्रत्येक क्षणासाठी तुझे आभार आहेत. जोपर्यंत आपण पुन्हा भेटत नाही तोपर्यंत ओम शांती. अंकिताने सांगितले की प्रिया त्याच्या प्रत्येक सुखदुःखात सोबत होतीच आणि ती गणपती बाप्पाच्या आरतीला कधीच चुकली नव्हती. उषा नाडकर्णी, पवित्र रिश्त्यामधील त्यांच्या सहकलाकार उषा नाडकर्णी यांनी आपले दुःख व्यक्त करताना म्हटले की पहिल्यांदा सुशांत सिंग राजपूत आम्हाला सोडून गेला आणि आता प्रिया पवित्र रिश्ता मालिकेचे हृदय आणि आत्मा निघून गेले आहेत. त्यांनी प्रियाची शांत, सभ्य आणि कामाप्रती समर्पित असे व्यक्तिमत्व आठवण करून दिली. मुग्धा गोडबोले, अभिनेत्री मुग्धा गोडबोले यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये प्रियाच्या संघर्षाला उजाळा दिला. त्यांनी सांगितले की कर्करोगाच्या उपचारांमुळे ती थकत होती, तरीही ती शूट करत होती. मुग्धाने त्या ट्रोलर्सबद्दल नाराजी व्यक्त केली आणि प्रियाने या आजारामुळे मालिका सोडल्याच्या व्हिडिओवर नकारात्मक कमेंट्स केल्या होत्या. अनुराग शर्मा, पवित्र रिश्ता मालिकेतील त्यांचे सहकलाकार आणि रक्षण मामाने इन्स्टावर एक भावनिक पोस्ट शेअर केली. त्यांनी लिहिलं, आजची बातमी अतिशय अविश्वसनीय आणि हृदयद्रावक आहे. ती एक अतिशय सुंदर व्यक्ती, हुशार कलाकार आणि चांगली मैत्रीण गमावली आहे. मी माझ्यासोबतच हजारो आठवणी माझ्या डोळ्यांसमोर सरकत आहेत, पण माझे हात थरथर कापत आहेत. तुझ्या आत्म्यास शांती लाभो. देव तुझा मित्र, priya marathe. Mansi नाईकने सुद्धा मानसी नाईकने प्रियाला श्रद्धांजली वाहताना म्हटले की ती माझी पहिली आणि गोड मैत्रीण होती. मला आता काय प्रतिक्रिया द्यावी हे खरंच समजत नाहीये.
पुष्कर जोग. अभिनेता पुष्कर जोगने सुद्धा प्रियाच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करताना म्हटलंय की ही घटना हृदयद्रावक आहे आणि अतीव दुःख झालंय मला आणि खूप हादरून गेलो मी. अशा प्रकारे अनेक कलाकारांनी priya marathe यांच्या निधनावर शोक व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या योगदानाला उजाळा दिला. मंडळी, priya marathe यांना जेव्हा कर्करोगाचे निदान झाले तेव्हा त्यांच्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी हा एक मोठा धक्काच होता. एका क्षणात त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलले. मात्र त्यांनी या कठीण परिस्थितीला धीराने तोंड देण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला उपचारांना चांगला प्रतिसाद देत होतं. त्यांनी या आजारावर यशस्वीपणे मातही केली होती. पण एक काळ असा असतो की त्या पूर्णपणे बरा झाल्यासारखं वाटत होतं आणि याच काळात पहिल्यांदाच आरोग्याला मिळालेल्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी परदेशात जाऊन एका नाटकाच्या दौऱ्यातही भाग घेतला. त्यांच्यासाठी हा काळ त्यांना पुन्हा सामान्य आयुष्यात परत येण्याचा एक संकेत होता. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. काही काळानंतर कर्करोगाने पुन्हा डोके वर काढले आणि तो त्यांच्या शरीरात वेगाने पसरू लागला.
हा पुनरागमन केलेला आजार अधिक आक्रमक होता. तुझेच मी गीत गायले या मालिकेतून शोमधून बाहेर पडण्याचा तिने जेव्हा निर्णय घेतला, तेव्हा दुसऱ्या टप्प्यात प्रिया तुझेच मी गीत गायले या लोकप्रिय मालिकेत मोनिका कामत यांची भूमिका साकारत होती. ही भूमिका खूपच आव्हानात्मक होती आणि ती साकारत असताना त्यांच्या शरीरातील कर्करोग वाढू लागला. चित्रीकरणाच्या वेळेतही त्यांना अनेकदा असह्य वेदना होत होत्या. अशा परिस्थितीत त्यांना आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी मालिकेच्या व्यस्त वेळापत्रकातून बाहेर पडणे भाग पडले. एका व्हिडिओमध्ये त्यांनी थरथरत्या आवाजात आणि डोळ्यात अश्रू आणून ही गोष्ट आपल्या चाहत्यांसमोर मांडली होती. आपल्या कामावर प्रचंड प्रेम करणाऱ्या प्रियासाठी हा निर्णय घेणे अत्यंत वेदनादायी होते. तिने मोठ्या कष्टाने ही भूमिका मिळवली होती, पण आरोग्यामुळे तिला ती सोडावी लागली, जे तिच्यासाठी मानसिकदृष्ट्या खूप कठीण होते. तिची ही अवस्था पाहून तिचे चाहते, सहकलाकारही भावूक झाले आहेत. मित्रांनो, priya marathe यांनी शेवटच्या क्षणापर्यंत आरोग्याशी दिलेला लढा अत्यंत धैर्यशील आणि प्रेरणादायी होता. आजाराच्या दुसऱ्या टप्प्यात त्यांची प्रकृती अधिकच खालावली होती. केमोथेरपी आणि इतर उपचारांना त्यांच्या शरीराकडून अनपेक्षित असा प्रतिसाद मिळणे बंद झालं होतं. अशा परिस्थितीतही त्यांनी कामाचा आणि जगण्याचा ध्यास सोडला नाही. त्यांचे पती shantanu moghe या काळात संपूर्ण त्यांच्यासोबत सावलीसारखे उभे होते. त्यांनी प्रियाला शारीरिक व मानसिक दोन्ही स्तरावर खूप आधार दिला. शंतनू यांनी प्रियाच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी स्वतःच्या कामातून वेळ काढला. प्रियाचा चुलत भाऊ सहकलाकार सुबोध भावे यांनी एका मुलाखतीमध्ये प्रियाच्या या शेवटच्या संघर्षाबद्दल भावनिक उद्गार काढले होते. तिच्या संघर्षाची कहाणी अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली होती.
तिने आपल्या सोशल मीडियावर आपल्या तब्येतीबद्दल माहिती दिली, पण ती कधीच नकारात्मक झाली नाही. या कठीण काळातही तिचा चेहरा हसतमुख असायचा, जो तिच्या दृढनिश्चयाचे प्रतीक होता. अखेर वयाच्या 38व्या वर्षी मीरा रोड येथील तिच्या राहत्या घरी तिने अखेरचा श्वास घेतला आणि तिचा जीवनप्रवास थांबला. पण तिच्या कामातून, तिच्या संघर्षातून तिने एक प्रेरणादायी वारसा मागे ठेवला आहे, जो तिच्या चाहत्यांच्या आणि सहकलाकारांच्या स्मरणात कायमच राहील.